अथर्व दौलत सात लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करणार मानसिंग खोराटे. साखर कारखान्याचा बेचाळीसवा बॉयलर प्रदीपन उत्साहात. आज अथर्व दौलत कारखान्याचा बेचाळीसवा गळीत हंगामाचा बॉयलर प्रदीपन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सव्वश्री प्रमोद सटुप्पा ओवळकर राहणार तुर्केवाडी आणि होम हवन पूजा सव्वश्री गणपतराव हनुमंतराव देसाई राहणार बांगिलगे यांच्या हस्ते पार पडला.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष चेअरमन मानसिंग खोराटे यांनी कारखान्याच्या आगामी योजनांबद्दल बोलतेवेळी म्हणाले, यावर्षी आम्ही सात लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याचे उद्दिष्ट ठेवले. गाळप क्षमतेतील वाढ आणि नवीन प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला आर्थिक लाभ देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन दर वाढवण्यासाठी आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी मानसिंग खोराटे यांच्या नेतृत्वाखाली दौलत कारखाना हा महाराष्ट्रातील एक नंबरचा कारखाना होईल अशी आम्हा सर्वांना आशा असल्याचे सांगितले. तर कामगार, शेतकरी, सभासद या सर्वांसाठी आमच्या कुटुंबाचे योगदान हे कायमच राहणार आहे, असे युवा नेते संग्राम कुपेकर यांनी सांगून त्यांनी सर्व उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी, बाळाराम फडके, बसवराज आरबोळे, हरिभक्त परायण संजय पाटील, प्रकाश चव्हाण, अशोक महाराज, अशोक जाधव, दौलतचे चेअरमन यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला बी एम पाटील, राजवर्धन शिंदे साबरेकर, बाळासाहेब हळदणकर, शशिकांत रेडेकर, सतीश सबनीस, जे जी पाटील, आर I Patil, Sunil Nadgouda, Ravi Naik, Ashok Bhogan, Vishwanath Ovulkar, Udaykumar Patil, मुख्य कार्यकारी अधिकारी Vijay Marathe, M R Patil, G M Dattakumar Raktade, शेती अधिकारी सदाशिव गदळे, शेतकरी तोडणी वाहतूकदार, सभासद, कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सूत्रसंचालन आश्रू लाड व आभार संभाजी साळुंके यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.